आजच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी. हे बघा, तुमच्या खात्यात आता जून महिन्याचे 1500 रुपये सोबत जुलै महिन्याचे 1500 रुपये, 1500 आणि 1500 किती झाले? 3000 रुपये. हे बघा, सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे. जून हप्ता जून एंडिंगपर्यंत किंवा 1-2 दिवसात जरी नाही आला तर तुम्हाला जून प्लस जुलै या 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये दिले जाऊ शकतात, असा निर्णय होऊ शकतो. कारण मागच्या वेळी पण असं झालेलं आहे की तुम्हाला दोन दोन हप्ते, दोन दोन महिन्याचे पैसे एकत्र 3000 रुपये देण्यात आलेले आहेत. जरी जास्त हा जून हप्त्याचा जे काही पैसे, जून महिन्याचे पैसे लांबले तर मग तुम्हाला जुलै महिन्यात, हे बघा, आता जुलै महिन्यात तुम्हाला 3000 रुपये येऊ शकतात. जुलै महिन्याचे 1500 आणि जून महिन्याचे 1500, जरी शासनाने तसा निर्णय घेतला तर. आणि जरी जून महिन्याचे 1-2 दिवसात पैसे येऊन गेले तर मग तुम्हाला जून महिन्याचे फक्त 1500 रुपये येतील. आलं लक्षात? तर ही सर्वात मोठी अपडेट होती.